शिक्षणाशिवाय प्रगती नाही. कुठल्याही क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचे असल्याने प्रत्येक आदिवासी बांधव यांनी शिक्षणात प्रगती केल्यास समाजाचा उद्धार होईल, असे प्रतिपादन चौक दूरक्षेत्र प्रभारी पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार यांनी केले. खालापूर तालुका आदिवासी समाज यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुंबई पुणे रस्त्यावर नढाल येथील काळंबा देवी मंदिराच्या आवारात करण्यात आली. यावेळी आदिवासी क्रांतिकारक यांच्या प्रतिमांचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, भाजप उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुनरे, सरपंच प्रफुल्ल विचारे, आदिवासी समाज अध्यक्ष अनंता वाघमारे, उपाध्यक्ष राजू सुतक, सचिव दिलीप डाके, खजिनदार संजय पवार, माजी सरपंच विष्णू खैर, नितीन तवले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी चौक प्रभारी विशाल पवार बोलत होते. आदिवासी आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी जगभरातील आदिवासी बांधव यांच्या हक्कांचे रक्षण आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा करण्यात येतो. आदिवासी लोकांचे हक्क आणि त्यांचे महत्त्वाचे योगदान मान्य करण्यासाठी जागतिक स्तरावर सुरू असलेल्या प्रयत्नांनंतर जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. जागतिक लोकसंख्येच्या सुमारे सहा टक्के लोकसंख्या ही आदिवासी बांधव यांची आहे. विविध सांस्कृतिक रीतिरिवाजांचे मूळ मालक असूनही आदिवासी गटांना सामान्यतः गैरसोयींना तोंड द्यावे लागते. संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकारांच्या संवर्धन आणि संरक्षणावरील उपआयोगाच्या आदिवासी लोकसंख्येवरील कार्यगटाची एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये जिनिव्हा येथे पहिली बैठक झाली. म्हणूनच जगातील आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिन निवडण्यात आला. संयुक्त राष्ट्राच्या महासभेने डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिन औपचारिकपणे ओळखला आणि साजरा केला. या ठरावाचे मुख्य उद्दिष्ट आदिवासी लोकसंख्येचे हक्क राखणे आणि त्यांची मते आणि आवाज ऐकले जातील याची हमी देणे हे होते. यावेळी बाईक रॅली काढण्यात आली. कलोते येथे सिने अभिनेत्री दिग्दर्शक पूजा भट यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. मोहपाडा, वावोशी, खालापूर चौक, खोपोली येथून आदिवासी बांधव यांनी पारंपरिक आदिवासी पेहराव परिधान करून सामील झाले होते. खालापूर येथे आदिवासी भवनमध्ये वंदन करून खुल्या मैदानात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाच गाणी सादर करण्यात आली. यावेळी शिक्षण क्षेत्रात प्रगती केलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. लोधिवली उपसरपंच सदानंद हंबीर, चौक ग्रामपंचायत सदस्य महादेव पिरकट, नारायण निरगुडे, मंगळ पोकळ, राजू उघडा, सुनील बांगरे, रवी बांगरे, राम शिंगवा, जयेश पारधी, रवेश निरगुडा, रमेश खैर, रामदास पवार, कमलू पारधी, गोविंद पिरकट, संदीप भस्मा, सखाराम डुमने, मंगेश डुमने, माजी जिल्हा परिषद सदस्य रंजना पवार यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वाहतूक आणि चौक पोलीस यांनी वाहतूक सहकार्य केले.